मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपला विषय आहे मैत्रिणींनो, ज्या मैत्रिणींना आपलं कुलदैवत माहिती नाही आहे त्यांनी ह्या चांगला अवसर आलेला आहे तुम्हाला ते कुलदैवत तुमचं जाणून घेण्याचा. तर बऱ्याच अशा मैत्रिणी त्यांना आपापलं कुलदैवत माहीत नाही आहे. तर आज मी तुम्हाला स्पेशली त्याच्यासाठी एक उपाय म्हणा म्हटला जाते आणि हा प्रत्येकाने करून पाहिलेला उपाय आहे. आज सर्वांना एक नंबर आणि चांगले रिझल्ट आलेले आहे या उपायाचे. तर आज मी तुम्हाला तुमचं कुलदैवत तुम्ही कसं माहिती करून घ्या. ज्या मैत्रिणींना माझ्या कुलदैवत त्यांचं माहिती नाही आहे, पूर्ण प्रॉपर माहिती नाही आहे, त्यांनी हा उपाय करावा. आणि ज्यांना माहिती आहे त्यांना याची काही आवश्यकता नाही आहे. तर आपण तुम्हाला तुमचं कुलदैवत कसं माहीत करून घ्यायचं, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगते, तुम्हाला कुलदैवत माहिती होण्यासाठी आपल्याला आता आलेला आहे चैत्र नवरात्र. तर चैत्र नवरात्रीचे जे आठ दिवस नवरात्र आहे, यावर्षी नऊ दिवस न होता आठच दिवस नवरात्र आहे मैत्रिणींनो. अष्टमी नवमी सर्व एकत्र आलेलं आहे. तर तीस मार्चला ते नवरात्र चालू होणार आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला एक काम करायचं आहे. ज्या मैत्रिणींना कुलदैवत माझं माहिती नाही आहे त्या मैत्रिणींसाठी हा खास व्हिडिओ मी आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक कलश घ्यायचा आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. एक आपल्याला हे घेतलेलं आहे, मी बघू शकता तुम्ही चौरंग दाखवू शकता. चौरंग घेतलेला आहे मैत्रिणींनो. आपण पूर्ण असे चौरंग घ्यायचा, त्यावर एक तांब्याची प्लेट घ्यायची, त्यावर तुम्हाला तांदूळ घालून सव्वा वाटी तांदूळ घालायचे, त्यावर आपल्याला स्थापन करायचा आहे कलश. आता कलश आणि कलशाला पाच पानं लावा विळ्याची, आंब्याची, जी तुम्हाला मिळतील अशोकाची, कुठलीही पानं तुम्हा तुम्ही या कलशाला लावायची. सात पानं लावा, पाच पानं लावा आणि एक नारळ, नारळ कोरं असावं. त्यानंतर कलशावर तुम्हाला ही एक कवळ्यांची माळ, कवळ्यांची माळ ज्याच्याकडे नसेल मैत्रिणींनो त्यांनी आप आपल्याकडे जी कमलगठ्ठ्यांची माळ असते ती किंवा स्फटिकाची माळ, अशा तीन माळेपैकी तुम्ही एक माळ ठेवली पाहिजे याच्यावर, किंवा मग तुळशीची माळ. या तीन चार माळेपैकी कुठलीही एक माळ आपल्या मैत्रिणींकडे असतेच. तर शक्यतो मिळाली मैत्रिणींनो तर कवळ्याची माळ ठेवा. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं कुलदैवत जाणून घेण्यासाठी मैत्रिणींनो अशा प्रकारे तुम्हाला घरामध्ये कलशाची स्थापना करावी लागणार आहे तीस मार्चला, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून, आणि अखंड तेलाचा एक दिवा लावून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मंत्र सांगते मी, एक नऊ नऊ मंत्र आहे. हा मंत्र खूप सर्वांनाच माहिती आहे, जे स्वामींचे सेवेकरी आहे त्यांना हा सर्वांना मंत्र माहिती आहे. तर तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत होण्यासाठी हा मंत्र आवश्यक आहे. असा अशा प्रकारे तुम्ही कलश मांडायचा आणि संकल्प करायचा मैत्रिणींनो की मला माझी कुलदेवता देवी माते माहीत होऊ दे, तुम्ही कोणत्या गोत्राचे आहात, तुम्ही तुमचं गोत्र कुठलं आहे, असा संकल्प करायचा. देवीला सांगायचं, तुमच्या मने मनामध्ये जे आहे ते सांगायचं की मला तू कौल दे देवी माते की तू माझी कुलदेवता आहे, अशी तुम्ही देवीला विनवणी करा मैत्रिणींनो. तर त्या प्रकारे तुम्हाला सांगते की तुम्हाला हा हे करत असताना सात दिवस तुम्हाला जे पहिल्या दिवशी तुम्ही खाल्लेला पदार्थ आहे मैत्रिणींनो, तर तोच तेच जेवण तुम्हाला या नवरात्राच्या नऊ दिवस करावं लागणार आहे हे जाणून घेण्यासाठी. त्यानंतर तुमच्या जर तुमच्यामुळे जर होत असेल तर तुम्हाला रोज एक मी सांगते त्या जपाची माळ करायची आहे. तुम्ही कितीही जास्त जप केला तरी चालेल आणि कमीत कमी म्हणजे एक माळ तुमची सकाळी आणि एक माळ संध्याकाळी, जोपर्यंत तुम्ही हा कलश मांडलेला आहे तुमचं कुलदैवत माहिती होण्यासाठी. तर मैत्रिणींनो, मंत्र सांगते आधी, मी कॅप्शनमध्ये पण तुम्हाला मंत्र देते आणि आता पण तोंडाने सांगते. नवार नऊ मंत्र म्हणतात. ओम हैम क्लीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः हा नवार नऊ मंत्र आहे मैत्रिणींनो. तर हा सर्व सेवेकरांना माहिती मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही माळेवर जपाचा, म्हणजे माळेवर आता परत एकदा मंत्र सांगते, ओम हैम क्लीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः. तर हा मंत्र तुम्हाला नवार नऊ मंत्र याच्यावर म्हणायचा आहे मैत्रिणींनो. आशा करते तुम्हाला हा मंत्र समजला असेल. त्यानंतर तुम्हाला सकाळी संध्याकाळी उपास, आपल्याला एक टाइम उपास धरायचा आहे आणि शक्य असल्यास दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. शक्य नसल्यास तुम्ही मैत्रिणींनो फक्त या सकाळ संध्याकाळी या जपाची माळ करायची. आता तुम्हाला माहीत कसं होईल तुमची कुलदेवता आहे, आता राहिला हा प्रश्न. तर तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, हा कलश मांडला आपण, अखंडित दिवा लावलेला आहे आणि हे देव नवरात्राचे नऊ दिवस म्हणजे आपले यावर्षी आठ दिवस आहे, आपण आठच दिवस धरूया. तर आपले सहा तारखेपर्यंतचं नवरात्र, रामनवमीपर्यंत तीस तारीख ते सहा तारखेपर्यंतचं नवरात्र बसलेलं आहे. तर मैत्रिणींनो, सकाळी लवकर उठायचं आणि सकाळी बरोबर सहा वाजतापासून ते एक दहा वाजेपर्यंत, म्हणजे नऊ वाजे नऊ वाजायच्या आधीच आहे, ते दहाच्या नाही नऊ पर्यंतच मुहूर्त आहे. त्यानंतर एक संध्याकाळचा मुहूर्त आहे आणि एक दुपारचा मुहूर्त आहे तीन वाजताच्या नंतरचं. तर अशा तीन प्रकारच्या मुहूर्तामध्ये कधी पण तुम्ही या कलशाची स्थापना मैत्रिणींनो करू शकता. ही एका प्रकारे कुलदेवीची सेवा झाली. आता तुम्ही ही सेवा करत असताना तुमच्याकडे लक्ष ठेवायचं की तुमच्या स्वप्नामध्ये कुठली देवी येते का. हा हा उपाय सर्वांना खूप कामी आलेला आहे मैत्रिणींनो. म्हणजे हा मी ज्यांना पण सांगितलं त्यांना हा सर्वात उपयोगी आलेला उपाय आहे मैत्रिणींनो. तुम्हाला ज्यांना कुलदेवता तुमची माहीत नाही आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ. तर म्हणजे आता साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जाते गुढीपाडव्याला, अक्षय तृतीयेला. त्याचप्रमाणे आपल्याला ही पूजा त्याच दिवशी मांडायची आहे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर. तर तुम्हाला सांगते, तर तुम्हाला देवीचा कौल कसा भेटेल, कोणा कोणाच्या स्वप्नामध्ये देवी येऊन सांगते की मी तुमची कुलदेवता आहे, ही ही तुमची कुलदेवता आहे, किंवा तुमच्याकडे कुठून ना कुठून तुमच्याकडे प्रसाद आला, तुमच्याकडे जर कुठून ना कुठून देवीचा प्रसाद आला, कुठल्या तीर्थहून आला आणि कुठल्या त्या ज्या वेळेस तुम्ही कलश मांडलेल्या मैत्रिणींनो त्यावेळेस तुम्ही लक्ष ठेवायचं की तुम तुमच्याकडे कुठल्या तीर्थहून आपल्या घरी प्रसाद आला. साडेतीन शक्तिपीठापैकीच कुणाचंही कुलदैवत असू शकते. असं नाही आहे की माझं हे आहे माझं ते आहे, तसं नाही. तर साडेतीन शक्तिपीठापैकी जशी माहूरची रेणुका माता आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, तुळजापूरची भवानी माता आहे आणि त्यानंतर सप्तशृ वणीची सप्तशृंगी आहे.
या साडेतीन शक्तिपीठांपैकी मैत्रिणींनो तुम्हाला जिथूनही प्रसाद आलेला आहे तो प्रसाद समजून घ्यायचं की हा देवीचा कौल आहे, तेच तुमचं कुलदैवत आहे. सर्वात मोठं म्हणजे हाच आपण समजायचा, किंवा कोणाच्या स्वप्नामध्ये देवी आली तर तो कौल समजायचा देवीचा. त्यानंतर तुमच्या अंगणामध्ये जर गोंधळी मागायला आला आणि त्याच्यात त्याच्या जर त्याच्यामध्ये गोंधळाच्या जर याच्यामध्ये तुम्हाला जर त्या नऊ दिवसामध्ये जी देवी दिसली समजून घ्यायचं की ती तुमची कुलदेवता आहे, तुम्हाला दर्शन देण्यासाठी आहे. याच्या इतका कुठलाच पावर नाही आहे मैत्रिणींनो. हे समजण्यासाठी हे एक कौल देत असते देवी आपल्याला. त्यानंतर तुम्ही रस्त्याने चालले, तुम्हाला एखाद्या देवीचा फोटो वगैरे सापडला तर समजून घ्या, कधी न सापडलेली गोष्ट आपल्याला जर सापडली तर समजून घ्या की हा आपल्या देवीचा कौल आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत होणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो तुम्ही हा नऊ दिवस पूर्ण झाल्यावर तुम्हाला जर माहीत पडलं आणि किंवा कोणाचा खंडोबा असते, कोणाचं काही असतं, तिथून तुम्हाला जर प्रसाद आला तर समजून घ्यायचं हे आपलं कुलदैवत आहे किंवा ज्योतिबा आहे. तर तुम्हाला काही ना काही कौल मैत्रिणींनो या विषयाचा या म्हणजे तुम्हीही बघू शकता की खरोखर आहे की काय आहे. तर तर याचा अनुभव तुम्ही घ्या. ज्यांना कुलदैवत त्यांचं माहिती नाही आहे मैत्री, त्यांच्यासाठी हा खास स्पेशल व्हिडिओ मी बनवत आहे की कारण की हे तुम्ही याच नऊ दिवसामध्ये करू शकता किंवा आपल्या घटस्थापना जेव्हा असते आपली त्यावेळेस करू शकता. तर असे वर्षात तुम्ही दोन वेळा किंवा तीन वेळा, नवरात्र तिन्ही वेळापैकी एक वेळा कधी पण तुम्ही हा बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला देवीचा कौल मिळेल मैत्रिणींनो. त्यानंतर तर तुम्ही म्हणसाल या तांदूळाचं काय करायचं, तुम्हाला जायचं आहे, देवीची छान ओटी भरायची आहे. जर नवव्या दिवशी पूर्ण हे पूर्ण दिवस झाल्यावर तुम्हाला माहीत पडल्यावर देवीची ओटी भरायची, आपल्याला दही भाताचा देवीला नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आहे. छान नऊ दिव्याची आरती करा किंवा पाच दिव्यांची आरती करा. आरती करून आपल्याला नारळ वगैरे फोडायचा आणि देवीची ओटी भरायची आहे. तुमच्याकडे तिथून तितक्यात कुठलंही मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन आपल्याला देवीचं पंचोपचार छान पूजा करून ओटी वगैरे भरायची आहे. तर आपण समजून घ्यायचं त्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये तुम्ही टाक बनवून आणू शकता. ज्या नवमीच्या मुहूर्तावर जर तुम्हाला या नऊ दिवसामध्ये जर माहीत पडलं असेल तर. अशा प्रकारे मैत्रिणींनो मला तुम्हाला या व्हिडिओची माहिती देणं खूप आवश्यक होती, त्यासाठी मी तुम्हाला हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांना त्यांचं कुलदैवत माहिती नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो. तर सांगा मला मैत्रिणींनो या व्हिडिओविषयी तुम्हाला कसा वाटला, तर या व्हिडिओविषयी तुम्हाला माहिती कशी वाटली तर ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचे अनुभव शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल माझा तर लाईक करा. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला विचारू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुलदेवते ओळखू शकता मैत्रिणींनो. तर तुम्हाला जर याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर आणखीन काही विचारायचं तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.